ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये शिवजयंतीचं औचित्य साधत छत्रपती शिवरायांची आरती करण्यात आली. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला अनावरण करण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर ही आरती करण्यात आली. बदलापूर शहरात उल्हास नदी किनारी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला असून मंगळवारी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. यानंतर बुधवारी शिवजयंतीचं औचित्य साधून शिवरायांची महाआरती या ठिकाणी करण्यात आली. यावेळी आमदार किसन कथोरे, बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यासह हजारो बदलापूरकर उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. या महाआरतीच्या माध्यमातून लोक एक विचार घेऊन जातील असं मत यावेळी आमदार किसन कथोरेंनी व्यक्त केलं. तर माझ्या आजवरच्या सर्व्हिसमधील हा सर्वोच्च क्षण आणि अनुभव असल्याच्या भावना मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी व्यक्त केल्या.
आज खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने हा आनंदाचा क्षण आहे. शिवरायांचं पदस्पर्श झालेल्या बदलापूरमध्ये आज अश्वारूढ पुतळा उभा करून आपण पहिल्याही बदलापूर शहरामध्ये शिवजयंती करत असतो, पण तिथीप्रमाणे करतो. ही आता 19 फेब्रुवारी जी तारीख आहे त्या तारखेला आपण सुरुवात केली. कालच राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्याचं लोकार्पण केलं आणि आज पहिल्यांदा आरतीसाठी हजारोच्या संख्येने माझे नागरिक इथं उपलब्ध झालेले आहेत. प्रत्येकाच्या मनात भावना तयार आहेत. एक वेगळ्या प्रकारची आतषबाजी आणि वेगळ्या प्रकारचा विचार खऱ्या अर्थाने समाजासमोर जातोय. हेच विचार घेऊन शिवरायांचे बदलापूर शहर घडवण्यासाठी आशीर्वाद मिळावे ही शिवरायाचरणी आजच्या आरतीच्या माध्यमातून प्रार्थना.
माझ्या 16 वर्षाच्या सर्व्हिसच्या कारकिर्दीमध्ये हा माझ्या सर्व्हिसमधला सर्वोच्च क्षण मी समजतो आणि अशी आरती करण्याचं भाग्य मला मिळालं त्याबद्दल मी सर्व बदलापूरवासियांना धन्यवाद देतो. आणि महाराजांच्या एवढीच प्रार्थना असेल की महाराजांच्या चे आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहावं आणि आमच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून चांगलं चांगलं काम व्हावं आणि बदलापूरवासियांची सेवा करण्याची संधी मिळावी, एवढंच मी या क्षणी म्हणेल.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.